नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. दिनांक दोन सहा दोन हजार पंचवीस लासलगाव व सोलापूर कांदा मार्केट पाहूया. चला तर लासलगाव येथील कांदा मार्केट पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक अकरा हजार सातशे क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सरासरी दर एक हजार दोनशे रुपये. पुढील मार्केट सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक दोनशे पन्नास गाडी, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सरासरी दर एक हजार तीनशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.